वळूयात पुढच्या बातमीकडे. दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीचे ग्रामस्थ आक्रमक झालेत. प्रत्येक वॉर्डमध्ये ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याचा ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे. गुन्हेगारी मोडीत काढा, अन्यथा पोलीस ठाण्याला टाळं ठोकू असा संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शिर्डीमध्ये झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीचे ग्रामस्थ हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनाविरोधात निषेध ग्रामसभा घेत येत्या एका महिन्यामध्ये शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढा, अन्यथा पोलीस ठाण्याला टाळं ठोकू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
साई भक्त येणारा इथला गावकरी, राहणारा इथला आया बहिणी, इथले मुलं, इथल्या बहिणी यांची सुरक्षा करण्याची जबाबदारी सगळ्या आपल्या गावकऱ्यांची आहे. आणि ही करीत असताना मला असं वाटतं वाढती गुन्हेगारी फक्त पोलीस प्रशासन नाही आहे, त्याला जबाबदार आम्ही पण आहे. आम्ही म्हणजे मी एकटाच नाही, आम्ही म्हणलो, आम्ही आमच्यावर करतो, आम्ही पण आहे. पण मला असं वाटतं हे सगळे करत असताना पोलीस स्टेशनची सुद्धा काही भयानक आकडेवारी मी तुम्हाला सांगतो बरं का.
मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कमीत कमी 5000 लोकांचा मोर्चा आणीन. शिर्डी ग्रामस्थ 5000 लोकांचा मोर्चा आणतील, शिर्डी पोलीस स्टेशनला टाळं ठोकतील. आणि पुढचं ऐका, नुसतं टाळं ठोकून थांबणार नाही. गुन्ह्याची मालिका माझी गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे, एकदम जवळून भेट आहे माझी. स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ते उपटून शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन.
पोलिसांना जर हे सगळं कुठं कुठं गुन्हेगार काय असेल तर बाबा खेडकर नावाचा जो पोलीस आहे त्याला ताबडतोब सस्पेंड करा. ही शिर्डी कशी सरळ होत नाही ते बघा. कारण साहेब येस नाही, अनेक अनेक गुन्हेगारासंग यांचे संबंध रात्रीचं कुठं कुठं बसत्या, यांचा नार्को टेस्ट करा, तुम्हाला लक्षात येईल. फक्त एवढीच विनंती आहे, कदाचित मी जास्त बोललो असेल, परंतु ह्या गोरगरीब या कुटुंबाला आपल्याला न्याय द्यायला पाहिजे.